आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणीकंद पोलिसांनी दोघांकडून १ पिस्तूल आणि ३ जिवंत काडतुसं जप्त. महिन्याभरात ८ गावठी पिस्तुले, २६ जिवंत काडतुसं जप्त. तरुणाला अडवून त्याचा मोबाईल व गाडी चोरून नेणाऱ्या दोघा जणांना लोणीकंद पोलिसांनी पकडून त्यांच्याकडून १ गावठी पिस्टल व ३ जिवंत काडतुसं जप्त केले. गेल्या ३० दिवसात लोणीकंद पोलिसांनी ८ गावठी पिस्टल आणि २६ जिवंत काडतुसं जप्त करून संभाव्य गुन्हे रोखण्यात पोलिसांना यश आलंय. सचिन राजाराम ढोरे, वयवर्ष ३८, राहणार ढोरे वस्ती, केसनंद, तालुका हवेली. मंथन दत्तात्रय धुमाळ, वयवर्ष २६, राहणार साईनगर, खराडी, चंदननगर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. तरुणाला अडवून त्याचा मोबाईल व गाडी चोरून नेण्याचा प्रकार लोणीकंदमध्ये १४ सप्टेंबर रोजी घडला होता. याचा तपास सुरू असताना पोलीस नाईक स्वप्नील जाधव यांना २८ सप्टेंबरला पहाटे बातमीदारांकडून बातमी मिळाली. त्यानुसार पोलिसांनी केसनंद येथील बांगर वस्तीत सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या झडतीमध्ये १ गावठी पिस्टल व ३ जिवंत काडतूस तसेच मारुती स्विफ्ट कार असा ५,२३,००० रुपयांचा माल जप्त केलाय. न्यायालयाने दोघांना ३० सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. लोणीकंद पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड यांच्या नेतृत्वाखाली मागील ३० दिवसात ८ गावठी पिस्तुले व २६ जिवंत काडतुसं जप्त करून शहरातील गुन्हेगारीस आळा घालून मोठी कामगिरी केली आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंडित रेजितवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस अंमलदार संदीप तिकोणे, कैलास साळुंके, स्वप्नील जाधव, अजित फरांदे, सागर जगताप, शुभम चिनके, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, मल्हारी सपुरे, दिनक कोरे, सुधीर शिवले, विशाल गायकवाड, प्रशांत कापुरे, सागर कडू, शुभम सातव यांनी केली आहे.